विलास साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचे बॉयलर अग्निप्रदिपन संपन्न, आठ लाख मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट. यावर्षी कार्यक्षेत्रात ऊसाची उपलब्धता मोठ्या प्रमाणात आहे. या अनुषंगाने गळीत हंगामात उच्चांकी ऊसाचं गाळप आणि उच्चांकी साखर उतारा मिळवण्यासाठी साखर कारखाना प्रशासनाने सज्ज राहावे, असं आवाहन कारखान्याच्या चेअरमन श्रीमती वैशाली विलासराव देशमुख यांनी केलंय. विलास सहकारी साखर कारखाना लिमिटेड, वैशालीनगर, निवळी कारखान्याच्या गळीत हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीस चे बॉयलर अग्निप्रदिपन शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता कारखान्याच्या चेअरमन श्रीमती वैशाली विलासराव देशमुख यांच्या हस्ते सर्व संचालकांच्या उपस्थितीत करण्यात आले आहे. यावेळी त्या बोलत होत्या. यावर्षी मृगासह परतीचा पाऊस चांगला झालाय. यामुळे कारखाना कार्यक्षेत्रासह जिल्ह्यात ऊसाचे क्षेत्र वाढले आहे. कार्यक्षेत्रातील ऊसाचं क्षेत्र पाहता कारखाना हंगाम यशस्वीपणे पार पडण्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. सुरू होत असलेल्या गळीत हंगामातील आठ लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कारखाना सज्ज केला असून गळीत हंगामात कारखाना पूर्ण क्षमतेने चालावा, हंगाम सुरू असताना तांत्रिक कारखाने कारखाना बंद राहणार नाही यासाठी तांत्रिक कारणाने कारखाना बंद राहणार नाही यासाठी हंगाम बंद काळातील कामे चांगल्या प्रकारे करण्यात आली आहेत. कारखान्याच्या चेअरमॅन श्रीमती वैशाली विलासराव देशमुख यांच्या हस्ते सर्व संचालकांच्या उपस्थितीत बॉयलर अग्निप्रदीपन कार्यक्रम प्रसंगी लोकनेते विलासराव देशमुख यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. तसेच नवीन हार्वेस्टरचे पूजनही यावेळी करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर विलास कारखान्याच्या chairman Shrimati Vaishali Vilasrao Deshmukh, vice chairman Vaijnathrao Shinde, twenty one शुगरचे vice chairman Vijay Deshmukh, कार्यकारी संचालक आबासाहेब पाटील, कार्यकारी संचालक आत्माराम पवार, संचालक सर्वश्री रवींद्र काळे, अमृत जाधव, सतीश शिंदे पाटील, अनंत बारबोले, नरसिंग बुलबुले, नितीन पाटील, रणजित पाटील, रसूल पटेल, तात्यासाहेब पालकर, हनुमंत पवार, नेताजी साळुंखे देशमुख, रामराव साळुंके, दीपक बनसोडे, लताताई देशमुख, श्याम बरुरे, सुभाष माने व रमेश देशमुख उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी चेअरमॅन श्रीमती विलास वैशाली विलासराव देशमुख पुढे बोलताना म्हणाल्या, विलास कारखान्याची वाटचाल पाहून आदरणीय साहेबांच्या धोरणाप्रमाणे त्यांचं कार्य पुढे जात आहे हे पाहून आनंद होतोय. आम्ही तुमचे आहोत आणि तुम्ही आमचे आहात. आपली कोणतीही अडचण असल्यास तुम्ही हाक मारा, आम्ही आपल्या मदतीला धावून येऊ, असं त्यांनी सांगितलंय. यावेळी व्हाईस चेअरमॅन वैजनाथराव शिंदे यांनी गळीत हंगाम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शुभेच्छा दिल्या. लातूर जिल्ह्यामध्ये सहकार आणि साखर उद्योग आपल्या नेतृत्वाने उभा केला, या माध्यमातून आपला सर्वांचा विकास झाला आहे. यामध्ये साखर कारखान्याचे योगदान मोलाचे आहे. यामुळे येणाऱ्या हंगामात चांगले गाळप होण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावे, असं आवाहन त्यांनी यावेळी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.